नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी संपन्न झाली. नगराध्यक्षपदी अमोल मोहिते विराजमान झाले. एकूण भारतीय जनता पक्षाचा पहिल्यांदाच झेंडा हा सातारा नगर परिषदेमध्ये दिमाखात फडकला. एकूणच या सर्व गोष्टी घडल्यानंतर आता प्रत्यक्ष कामकाज सुरू होण्याच्या अनुषंगानं सर्वजण आपापल्या पद्धतीनं तयारीला देखील लागले आहेत. मात्र सगळ्यांच्याच नजरा आता सातारा नगर परिषदेच्या पहिल्या सभेकडे लागून राहिल्या आहेत. या सभेमध्ये खरं तर उपनगराध्यक्षपद तसेच स्वीकृत नगरसेवकांच्या निवडी या होणार आहेत. त्या कधी होणार आहेत या संदर्भात पालिकेसह राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे. निवडणुकीच्या लगीनघाईनंतर कधी एकदा काम करतोय अशी अवस्था असलेल्या नगरसेवकांना देखील आता पालिकेच्या त्या सभेचे वेध लागलेले आहेत. दरम्यान प्रशासकीय भूमिका देखील तितकीच महत्त्वाची आहे. सहा स्थायी सभापतींच्या निवडी देखील यानंतर प्रशासकीय कामकाजाचा भाग म्हणून लवकरच घेणं अत्यंत आवश्यक आहे. यासाठी देखील हिरवा कंदील कधी मिळणार हे सर्व आता या सभेच्या नंतर स्पष्ट होणार आहे. सातारा नगर परिषदेची यावर्षीची निवडणूक ही दोन्ही राजांच्या मनोमिलनाच्या फॅक्टरवरती खरं तर लढली गेली. यामुळं दोन्ही राजांच्या निष्ठावंतांनी बंडखोरी केली. ही बंडखोरी अखेर यामधून अपक्षांची देखील नगर परिषदेमध्ये वर्णी लागली. खरं तर या अपक्षांचं देखील महत्त्व या नगरपालिकेमध्ये आता अधोरेखित झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाचं निर्विवाद वर्चस्व सातारा नगर परिषदेमध्ये प्रथमतः इतक्या मोठ्या संख्येनं पाहायला मिळालं. विजयी नगरसेवकांमधून नेमकं सभापतीपदी कोणाची वर्णी लागणार यासाठी देखील आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. एकूणच दोन्ही नेत्यांच्या निष्ठावंतांना त्याचबरोबर अपक्षांना आता या निवडीला सामोरं जावं लागणार आहे. कॅप्टन तयार, टीम तयार, मात्र यामध्ये आता गुगली कोण टाकणार याकडे देखील लक्ष लागून राहिलेलं आहे.